ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शुद्ध आणि पुरेसा पाणीपुरवठा होत नसल्याने संतप्त महिलांचा जलशुद्धीकरण केंद्रात ठिय्या, रिकाम्या घागरी घेऊन केला प्रशासनाचा निषेध. येथील जलशुद्धीकरण केंद्र परिसरात 4 महिन्यापासून दूषित पाणीपुरवठा होत आहे. याबाबत वारंवार तक्रारी करूनही शुद्ध आणि पुरेसा पाणीपुरवठा होत नसल्याने संतप्त नागरिकांनी रिकाम्या घागरी घेऊन जलशुद्धीकरण केंद्रावर मोर्चा काढला. अधिकाऱ्यांना धारेवर धरत भागात शुद्ध पाणीपुरवठा केल्याशिवाय उठणार नाही असा इशारा देत ठिय्या आंदोलन केलं.
इचलकरंजी शहरातील मुख्य जलशुद्धीकरण केंद्रापासून जवळच असलेल्या केटकाळे गल्ली, गोंधळी गल्ली, मेहतर गल्ली, आझाद गल्ली आदी परिसरात 4 महिन्यांपासून दूषित आणि अपुरा पाणीपुरवठा होत आहे. याबाबत वारंवार तक्रार आणि आंदोलन करूनही शुद्ध आणि मुबलक पाणीपुरवठा होत नाही. 8 दिवसापासून हे दुरुस्तीचं काम सुरू असल्याने पाणीपुरवठा खंडित झाला आहे. त्यामुळे संतप्त महिलांनी संतोष कांदेकर यांच्या नेतृत्वाखाली रिकाम्या घागरी घेऊन जलशुद्धीकरण केंद्रावर मोर्चा काढला. महिलांनी महापालिका वेळेवर पाणीपट्टी, घरफाळा न भरल्यास दंड करते, मात्र शुद्ध पाणीपुरवठा करण्याकडे दुर्लक्ष का, यासह अन्य प्रश्नांचा भडीमार करत अधिकारी सुधीर कांबळे यांना धारेवर धरलं. यावेळी कांबळे यांनी भागातील ड्रेनेज चोकअप झाल्यापासून पाईपलाईनही जुने आहेत, तांत्रिक अडचणीमुळे दुरुस्तीत व्यत्यय येत आहे, तसेच दुरुस्तीसाठी आणलेला जॉईंटर चोरीस गेल्याने काम खोळंबल्याचे सांगितले. मात्र संतप्त महिलांनी भागात पाणीपुरवठा होईपर्यंत हलणार नाही असा पवित्रा घेत कार्यालयातच ठिय्या मारला. सुमारे अर्धा तासाच्या आंदोलनानंतर कांबळे यांनी सायंकाळी पाणीपुरवठ्याचे आश्वासन दिल्याने आंदोलन मागं घेतलं. आंदोलनात पांडुरंग पोवार, पद्मा सवाईराम, गीता आर्गे, सुमन पोवार, शोभा हरणे यांच्यासह भागातील नागरिक सहभागी झाले होते. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.